Zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. AIMIM ahmednagar जिल्हा कार्यकर्ता संवाद मेळावा संपन्न. आगामी महाराष्ट्रातील महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती ते ग्रामपंचायत निवडणुकीची तयारी पाहता AIMIM Maharashtra प्रदेश अध्यक्ष खासदार सय्यद इम्तियाज जलील यांच्या निर्देशानुसार पश्चिम महाराष्ट्र कार्यकर्ता संवाद मेळावा समन्वयक शफीउल्ला काझी, सहसचिव, महाराष्ट्र राज्य यांच्या नेतृत्वाखाली पश्चिम महाराष्ट्र दौरा नियोजित करण्यात आला आहे. आज आगामी अहमदनगर महानगरपालिका, जिल्हा परिषद निवडणुका तयारीसाठी AIMIM ahmednagar जिल्ह्यातील कार्यकर्ता संवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी शफीउल्ला काझी म्हणाले की AIMIM ahmednagar जिल्ह्यात पूर्ण तयारीनिशी निवडणुका लढवेल. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून मोहम्मद युसुफ पुंजानी, महाराष्ट्र राज्य, समीर साजिद बिल्डर, महासचिव, महाराष्ट्र राज्य, आतिक अहमद खान, महासचिव, महाराष्ट्र राज्य, सैफ पठाण, सहसचिव, महाराष्ट्र राज्य आदी मान्यवर उपस्थित होते. नगर जिल्ह्यातील या संवाद मेळाव्यात नगर जिल्ह्यातील इम्रान देशमुख, डॉक्टर परवेज अशरफी, सरफराज जागीरदार, मतीन शेख, जावेद शेख, आमिर खान आदीसह आजी माजी पदाधिकारी व इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
MIM पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब यांच्या निर्देशानुसार आणि महाराष्ट्राचे अध्यक्ष माजी खासदार इम्तियाज जलील साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आज पश्चिम महाराष्ट्र MIM कार्यकर्ता संवाद मेळाव्याची सुरुवात अहमदनगर या जिल्ह्यापासून सुरुवात झालेली आहे. आज या ठिकाणी अहमदनगर जिल्हा, अहमदनगर शहर आणि जिल्ह्यातील तालुका प्रमुखांची आज या ठिकाणी महत्त्वाच्या कार्यकर्त्यांची आज या ठिकाणी मीटिंग घेण्यात आली. त्या मीटिंगमध्ये ठळक मुद्दे, येणाऱ्या आगामी निवडणुका, त्यामध्ये ग्रामपंचायतच्या निवडणुका असेल, पंचायत समिती असेल, तालुका पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषद, नगरपालिका आणि महानगरपालिका या इलेक्शनच्या अनुषंगाने येणाऱ्या काळामध्ये होणाऱ्या निवडणुकीच्या वरती एक आढावा बैठक आणि त्यामध्ये काही जबाबदाऱ्या आणि आम्ही कोणत्या कोणत्या वार्डामध्ये, कोणत्या प्रभागामध्ये, कोणत्या गावामध्ये, कोणत्या जिल्हा परिषदा आम्ही लढू शकतो या अनुषंगाने या ठिकाणी महाराष्ट्राच्या कार्यकारिणीचं शिष्टमंडळ आज अहमदनगर शहरामध्ये आज आलेलं होतं. त्यामध्ये प्रामुख्याने आमचे उपाध्यक्ष युसुफभाई पुंजानी, आमचे जनरल सेक्रेटरी आतिक अहमद खान, आमचे साहेब पठाण साहेब जे सहसचिव आणि मी स्वतः शफीउल्ला काझी, महाराष्ट्र सचिव आणि कार्यकर्ता संवाद मेळावा पश्चिम महाराष्ट्र समन्वयक या नात्याने आज या ठिकाणी आम्ही उपस्थित आहोत. आज या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये यांना प्रत्येकांच्या सगळ्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत आणि अहमदनगर शहरामध्ये आपण कोणत्या ठिकाणी प्रामुख्यानं टार्गेट करून इलेक्शन जिंकू शकतो यावरती सविस्तर चर्चा झालेली आहे. आगामी काळामध्ये MIM पक्ष अहमदनगर जिल्ह्यामधल्या आणि अहमदनगर नगरपालिकेमधल्या सर्व ज्या जागा आम्हाला ज्या अनुकूल वाटतात त्या ठिकाणी पूर्ण ताकदीने लढणार आणि महानगरपालिकेमध्ये या ठिकाणी जरी आम्ही सत्तेमध्ये नाही आलो, पण सत्ता बदलण्यासाठी किंग मेकर जरूर बनणार असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेला आहे. आज मतभेद हा सगळ्या पक्षामध्ये असतात, परंतु कोणाच्या मतभेदामुळं पार्टीचं काम थांबत नाही आहे. आज मतभेद BJPमध्ये असतील, राष्ट्रवादीमध्ये असतील, मतभेद शरद पवारांनी जी स्थापन केलेली राष्ट्रवादी त्याच्यामध्ये राष्ट्रवादीमध्ये मतभेद निर्माण होऊन एका पक्षाचे दोन पक्ष झाले. आज काँग्रेसमध्ये मतभेद आहेत, आज शिवसेनेमध्ये मतभेद होऊन एका शिवसेनेचे दोन शिवसेना झाल्या. त्यामुळं मतभेद हे कुठं असतात असं नाही, पण आमच्यामध्ये मनभेद हे नक्की नाही आहे.
औज़ुबिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम, बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. आज AIMIM की तरफ से सर्किट हाउस पे कार्यकर्ताओं की एक मीटिंग रखी गई थी. इस मीटिंग में ऐसा ठहराया गया कि आने वाले कारपोरेशन में ahilya Nagar में, ahmednagar में किस तरह चुनाव की रणनीति लड़ी जाए और AIMIM को कैसा मजबूत किया जाए. आपसी मतभेद जो कार्यकर्ताओं के वो दूर किए गए और सुम्मा इंशाअल्लाह अल्लाह ताला ने बहुत कामयाबी दी कि कार्यकर्ताओं में एक समझ से एकजुट होकर काम करने के लिए सबने रेडी पोजीशन बताए. और आने वाले जल्द अगले महीने में हमारे बैरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहब शहर में एक जलसा लेने वाले हैं और उस जलसे में AIMIM को किस तरह से मजबूत किया जाए और इस ज़िले में जो घटनाएं हो रही है, अत्याचार हो रहा है अल्पसंख्यक लोगों पर, दरगाहों में घुस के अलग अलग प्रकार के काम हो रहे हैं, कोई यहाँ का आमदार अलग अलग स्टेटमेंट कर रहा है अल्पसंख्यक समाजों के खिलाफ, वो सब चीज़ों को जवाब सुम्मा इंशाअल्लाह हमारे बैरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहब देंगे. और आने वाले चुनाव में हम बताएंगे कि अल्पसंख्यकों की ताकत क्या है और यहाँ जीत का सेहरा AIMIM K sir पे सजेगा इंशाअल्लाह, ये बोल के अपने शब्दों को समाप्त करता हूँ.
मुस्लिमीन के जो महाराष्ट्र के हमारे ऑफिस बेयरर्स थे वो तमाम आज ahmednagar के अंदर आए थे परवेज़ साहब के साथ. मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन के जो ahmednagar ज़िले की टीम है उनसे हम लोगों ने बातचीत की, मशवरा किया किस तरीके से आने वाले इलेक्शंस को हम लोग कंटेस्ट कर सकते हैं, कहाँ पे हमारे ZP के सीट्स हैं, कहाँ पे पंचायत समिति के हैं, कहाँ नगर अध्यक्ष लड़ा जा सकता है, कहाँ पे हम लोग किस तरीके से इलेक्शन कंटेस्ट कर सकते हैं, इसके ऊपर एक डिटेल हम लोगों ने मीटिंग की है. इंशाअल्लाह आने वाले वक्त के अंदर बैरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहब, इम्तियाज़ जलील साहब भी ahmednagar के अंदर आएंगे. और एक बात आपके माध्यम से ahmednagar ज़िले के तमाम लोगों को बता दूं कि आने वाले वक्त में मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन ahmednagar ज़िले का हर इलेक्शन लड़ेगी, चाहे वो ZP का हो, चाहे पंचायत समिति हो, चाहे नगर पालिका हो या महानगर पालिका हो, ये तमाम इलेक्शंस के अंदर हम लोग पूरी ताकत से लड़ने वाले हैं. जिस तरीके से ahmednagar ज़िले के अंदर पिछले काफ़ी महीनों से सारा अनाप शनाप काम हो रहा है. जैसे कि आप देखेंगे कि जो आमदार थे, किस तरीके का लहजा उनका था, मतलब एक सेक्युलर पार्टी का आमदार इस तरीके की बात करता है, यानी उनका सेक्युलरिज्म खुलकर सबके सामने आ गया है. और जिस तरीके से हमारी दरगाह को टारगेट किया गया, उसके ऊपर जो है तो हमला किया गया, वहाँ पे जाके नारेबाजी की गई, वहाँ पे झंडे लगाए गए, तो कहीं ना कहीं ये समझ में आता है कि अहमदनगर का जो पुलिस प्रशासन है वो भी कहीं ना कहीं इन दंगाइयों के साथ मिला हुआ है. पिछले दिनों के अंदर जो हमारे मुल्क का जो पहला आतंकवादी था नथुराम गोडसे, उसकी फ़ोटो लगाकर एक सभा ली जाती है, यानी इस मतलब आप मुल्क को कहाँ ले जाना चाह रहे हैं, ये एक आपका समझ में आता है माइंडसेट. तो इन तमाम जो है तो फितनाओं के ख़िलाफ़ मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन अहमदनगर ज़िले के अंदर एक रोशन चिराग बनकर उभरेगी और लोगों के मसले मसाइल को इंशाअल्लाह हम लोग हल करेंगे.
कार्यकर्ता मेळावा म्हणून बैठक घेण्यात आली होती. या बैठकीमध्ये महाराष्ट्राचे प्रदेश महासचिव समीर साजिद बिल्डर, महासचिव आतिक अहमद, सहसचिव शफीउल्ला काझी आणि साहेब पठाण साहेब, त्याचबरोबर महाराष्ट्राचे प्रदेश उपाध्यक्ष युसुफ पुंजानी साहेब, हे सगळे जी कोर कमिटी महाराष्ट्राची आहे ती अहमदनगरमध्ये आली होती. सर्व जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्याच्या लोकांशी त्यांनी संवाद साधला आणि ज्या ज्या गोष्टी अहमदनगरमध्ये चालू आहेत सध्या घडामोडी, याच्यावर त्यांनी पूर्ण प्रकाश टाकला आहे आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की अहमदनगर जिल्ह्यातील प्रत्येक निवडणूक, महानगरपालिका असो, नगरपालिका असो, नगर परिषद असो, ग्रामपंचायत असो किंवा जिल्हा परिषद असो, प्रत्येक इलेक्शन, प्रत्येक निवडणुकीमध्ये मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन आपले पूर्ण ताकदीने उतरणार असल्याचं त्यांनी या कार्यक्रमात त्यांनी ते संदेश लोकांना दिलेला आहे.
Zero News, it's news impact.